पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभा उपाध्यक्षांच्या दालनात जोरदार राडा पाहायला मिळाला. सत्ताधारी आणि भाजप आमदारांमध्ये धक्काबुक्की झाली. इतकंच नाही तर भास्कर जाधव यांनाही धक्काबुक्की आणि शिवीगाळ करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेनंतर भास्कर जाधव यांनी आपलं मत सभागृहात मांडले. त्यानंतर संसदीय कामकाज मंत्री अनिल परब यांनी भाजप आमदारांच्या निलंबनाचा ठराव मांडला आणि हा ठराव आवाजी बहुमतानं मंजूरही करण्यात आला. भाजपाच्या बारा आमदारांचे एक वर्षासाठी निलंबन करण्यात आले. विधानसभेतील भाजपाच्या बारा आमदारांच्या निलंबनाविरोधात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आणि शेगावात भाजपाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असल्याचे पाहावयास मिळाले. शेगावात याबाबत भाजप पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करीत तहसीलदारांना निवेदनाद्वारे निलंबन रद्द करण्याची मागणी केली, तर खामगावात भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांकडून सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
आघाडी शासनाने ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा समोर करून काही कारण नसताना विनाकारण या बारा आमदारांवर आरोप ठेवून त्यांना निलंबित करण्यात आला आहे आणि ओबीसीचं आरक्षण तर दिलंच नाही किंवा इम्पिरियल डाटासुद्धा केंद्राकडे त्यांनी मागणी केली आहे. त्या ओबीसीचे आरक्षण झाकण्यासाठी त्यांचा हा जो प्रयत्न आहे आणि त्यांनी जे बारा आमदारांचं निलंबन केलं आहे ते रद्द केल्याशिवाय भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही. आज तर ही सुरुवात आहे, परंतु यापुढे जर ओबीसींना न्याय दिला नाही आणि आमदारांचं जर निलंबन रद्द केलं नाही तर भारतीय जनता पार्टी याच्यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन करेल.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.